BHANDARA तालुक्यातील खमारी बोटी येथील वैनगंगा नदीच्या पात्रात दीड दिवसाचा कन्हैया विसर्जन करण्यासाठी गेलेल्या सहा लोकांची नाव बुडाली होती व नावाड्यांच्या सहाय्याने सर्वांचे प्राण वाचविण्यासाठी यश आले आहे. सविस्तर वृत्त असे की जिल्ह्यात सर्वत्र दीड दिवसाच्या कन्हैयाला निरोप देण्यासाठी तलाव, बोडी, नाला तसेच नदीच्या पात्रात तयार करीत असतात. मात्र BHANDARA तालुक्यातील खमारी बोटी येथील रहिवासी गजानन पेशणे वय सत्तावन्न वर्ष, निकेश पेशणे वय पंचवीस वर्ष, नावाडी रमेश मेश्राम वय चाळीस वर्ष हे कन्हैया विसर्जन करण्यासाठी नावेतून जात असताना माणिक केजरकर वय एकेचाळीस वर्ष, मंगेश मोहतुरे वय बेचाळीस वर्ष, प्रमोद पवनकर वय तेहतीस वर्ष, राहणार सर्व खमारी बुटी हे एकाच लहान डोंगुलीत दीड दिवसाचा कन्हैया विसर्जन करण्यासाठी नदीच्या पात्रात गेले होते. त्यावेळी नावाडी रमेश मेश्राम यांनी एवढे जण बसू नका असे म्हटले, मात्र कोणीही ऐकायला तयार नाही म्हणून नाव समोरच्या दिशेने काढली. काही अंतरानंतर एक एक करत कन्हैया विसर्जन करीत असताना नावाडी रमेश मेश्राम हा उभा झाला आणि हातातील एक तारी डाई टेकत असताना संतुलन बिघडल्यामुळे तो पाण्यात पडला. नावेत पाणी आल्याने सर्वजण घाबरून जीव वाचविण्यासाठी धडपडत पाण्याखाली आले. त्यातील गजानन पेशणे हे बुडत असलेल्या नावेला हात पकडत बाहेर येण्याचा प्रयत्न करीत होते, मात्र मुलगा न दिसल्याने नावेचा हात सोडून मुलाच्या दिशेने गेले. मात्र जवळच कन्हैया विसर्जन करण्यासाठी पाच ते सहा नाव असल्याने तर काही नाव जवळच बांधले असल्याने तेथील नावाड्याने सर्वांना बाहेर काढले. म्हणतात ना, देवतारी त्यांना कोण मारे, याप्रमाणे सर्व सुखरूप बाहेर पडले आहे. कॅमेरामॅन विलास केजरकरसह प्रवीण भोंदे, विदर्भ न्यूज, BHANDARA.